हा लढा होता हिंदू धर्मातील वर्णव्यवस्था नष्ट करणारा, जाती वर्ण व्यवस्था नष्ट करणारा हा संघर्ष बाबासाहेब. आता हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन आता उग्र स्वरूपात नव्हे तर शांतीच्या सामर्थ्यानं विश्वाला कळून चुकणार आहे की याशिवाय आम्हाला जगायला दुसरा पर्याय नाही. एवढंच नव्हे तर प्रचलित सर्व प्रकारची शासनं जी काम करतायत या सर्व शासनाला त्यांच्या अधोगतीनं चाललेल्या विकृतीनं आणि क्रूर स्वरूपाच्या सगळ्या ज्या राज्य पद्धती चालू झालेल्या आहेत या मानवी जीवनाला हानिकारक आहेत, मानवाच्या सुखाला बाधा आणणारे आहेत. माणसा माणसामध्ये भेद निर्माण करून, जाती जातीमध्ये भेद निर्माण करून समतेचा विवेक या ठिकाणी आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आणि यासाठी
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
महाविहार आपला बौद्ध झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांचा, महाविहार महाबोधी बौद्ध लोकांचा.
जय भीम, नमो बुद्धाय. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. खंडाळा तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती खंडाळा यांच्या वतीने या ठिकाणी सर्व बौद्ध बांधव या ठिकाणी महाड येथील 14 तळ्याच्या सत्याग्रहाच्या ठिकाणी अभिवादनासाठी आलेले आहेत. आपण बघितलं की बीटी ॲक्ट रद्द झाला पाहिजे अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे आणि समाजातील सर्व स्तरातून जर का अशी मागणी केली, हे ठिकाण महत्त्वाचं आहे, या ठिकाणी अशी मागणी करणं फार गरजेचं आहे, कारण बौद्ध समाजाला जागरूक करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हे जे आंदोलन आहे हे संपूर्ण जगात पेटलेलं आहे आणि महाराष्ट्रातून खूप अपेक्षा आहे, कारण महाराष्ट्र हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांनी खूप मोठी क्रांती केलेली आहे. सर, काय सांगाल या हे जे बौद्धयाचं विहार आहे हे मुक्त झालं पाहिजे, यासाठी आपली काय प्रतिक्रिया?
अखिल विश्वाला समता, ममता, नीती, सत्य, परमार्थ या मूल्यांच्यावर आधारलेली मानवी कल्याणाची समाज व्यवस्था निर्माण व्हावी आणि अखिल मानवाला खऱ्या अर्थानं मानवी हक्क मिळावेत यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवानं भगवान बुद्धांच्या समतेच्या विचाराचा आदर्श समोर ठेवून, ती क्रांती मनात ठेवून त्यांनी या मानवी शांतीसाठी जो संघर्ष केला त्याला इतिहासात दुसरी तोड नाही. 20 मार्च 1927 या दिवशी <clears throat> French क्रांतीपेक्षाही, वर्सायला झालेल्या फ्रेंच क्रांतीपेक्षाही महान अशा प्रकारची ही मानवतावादी क्रांती या ठिकाणी या महाड चवदार तळ्यावर घडलेली आहे. या चवदार तळ्याचं पाणी फक्त घेऊन आम्हाला काही प्राप्त करायचं नव्हतं, तर मानवी प्रत्येक माणसाला नैसर्गिक असलेल्या मानवी नैसर्गिक हक्काप्रमाणे त्याला समतेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी हा लढा होता. हिंदू धर्मातील वर्णव्यवस्था नष्ट करणारा, जाती वर्ण व्यवस्था नष्ट करणारा हा संघर्ष बाबासाहेबांनी सुरू केला होता. हिंदू धर्माचं सर्वार्थाचं वैभव वाढवण्याची बाबासाहेबांची भूमिका होती, परंतु हे या हिंदू धर्मातील मंडळींना समजू शकलं नाही. त्यांनी याला पाठिंबा देण्याऐवजी त्यांनी याला जो विरोध केला तो विरोध हृदयातल्या समतेच्या आणि क्रांतीच्या ज्वाला भडकवणाऱ्या होत्या. याच ठिकाणी बाबासाहेबांनी जो सत्याग्रह सुरू केलेला होता त्यावेळेला संपूर्ण परिसरातून, आजूबाजूच्या राज्यातून आलेले सर्व या विषयावरचे लोक एकत्र आले, परंतु या लोकांनी तयार केलेलं एका पातेल्यात शिजवलेलं अन्न सुद्धा यांच्या पोटात जाऊ नये म्हणून त्या अन्नात माती कालवून हा विरोध दर्शवणारे हिंदू लोक या ठिकाणी आहेत. बाबासाहेबांची हा त्या सत्याग्रह करताना जी लाठी काठी चालवून रक्तबंबाळ केलेले आपल्या अनुयायांचा आक्रोश पाहून बाबासाहेब त्यावेळेला सुद्धा म्हणतात, हा त्यांच्या अविवेकाचा विजय असेल, आपल्याला विवेकाने विजय मिळवायचा आहे आणि हिंदू आणि या देशाचा भारत म्हणून या देशाचा वैभव आम्हाला करायचा आहे, भारताची संस्कृती आम्हाला उच्च करायची आहे आणि म्हणून आपल्याला न्यायानं मार्ग मिळवायचा आहे. या भूमिकेनं हा संघर्ष करताना याच भारत भूमीमध्ये इसवी सन पूर्व 563 मध्ये जन्माला आलेला सिद्धार्थ गौतम यांनी सर्व राजवैभव, सत्ता, संपत्ती या सगळ्याचा त्याग करून त्यांनी अखिल मानवाला शांती मिळणारा बुद्ध धर्म स्वीकारण्यासाठी वाटचाल सुरू केली आणि बुद्धगया या ठिकाणी उरुवेला प्रांतात निरंजना नदीच्या काठी एका पिंपळाच्या झाडाखाली बसून त्यांनी ही बोधी प्राप्त करण्यासाठी जे अधिष्ठान मांडलं, त्या अधिष्ठानानं जी बोधी प्राप्त झाली ती बोधी विश्वातील अखिल मानवाला सर्व विकारातून, दुःखातून मुक्त करणारा आणि समतेचा विचार घेऊन सुखी जीवन जगणारा अशी ही बोधी बुद्धाला प्राप्त झाली आणि ती विश्वकल्याणाची, विश्वाला पावन करणारी ही शुद्ध भूमी आज त्या ठिकाणी आपण पाहतोय की त्या ठिकाणी हा जो BT act 1949ला लागू झाला तो त्यावेळेला काय लक्षात आला नाही, पण आज लक्षात आलेला आहे की या BT act 1949 मुळे त्या ठिकाणी बुद्धानं नाकारलेल्या कर्मकांडाला पुन्हा या ठिकाणी प्राधान्य देऊन तिथं कर्मकांड सुरू झालेलं आहे आणि या धम्माची, बुद्धानं मिळवलेल्या या बुद्ध धम्माची ही खऱ्या अर्थानं कुचेष्टा चालू आहे आणि ही थांबवण्यासाठी विश्वातील
महाराष्ट्रामध्ये
नाही, आता हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन आता उग्र स्वरूपात नव्हे तर शांतीच्या सामर्थ्यानं विश्वाला कळून चुकणार आहे की याशिवाय आम्हाला जगायला दुसरा पर्याय नाही. एवढंच नव्हे तर प्रचलित सर्व प्रकारची शासनं जी काम करतायत या सर्व शासनाला त्यांच्या अधोगतीनं चाललेल्या विकृतीनं आणि क्रूर स्वरूपाच्या सगळ्या ज्या राज्य पद्धती चालू झालेल्या आहेत या मानवी जीवनाला हानिकारक आहेत, मानवाच्या सुखाला बाधा आणणारे आहेत. माणसा माणसामध्ये भेद निर्माण करून, जाती जातीमध्ये भेद निर्माण करून समतेचा विवेक या ठिकाणी आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आणि यासाठी आता सर्व लोक, महाराष्ट्रात बौद्धांची संख्या किमान 30 ते 35% आहे, किमान 30 ते 35% आहे. त्याचाही सर्वे व्हावा याची मागणी आम्ही केंद्र सरकारकडे केलेली आहे. आणि केंद्र जास्त आहे, कोटी कोटी आहे. एवढ्या झोपल्या आता त्यांना जाग आलेली आहे आणि आता जागा झालेला बुद्ध विश्वाला जागा करण्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व विश्व बुद्धमय होणं हीच मानवी सुखाची आणि खऱ्या शांतीची आम्हाला गरज आहे. आणि बुद्धानं तोच मार्ग स्वीकारलेला आहे. आणि त्याच बुद्धगयेच्या ठिकाणी
3 कोटी बौद्धांना जागवण्यासाठी काय करावं लागेल?
बुद्धांना जागवण्यासाठी आता बुद्धाच्या विचाराची ज्योत प्रज्वलित केल्याशिवाय आणि ध्यान साधना करून बुद्धानं जी या बुद्धगयेच्या ठिकाणी पिंपळा झाडाखाली बसून जे अधिष्ठान मांडलं आणि माझ्या मनातले विकार दूर झाल्याशिवाय आता मी उठणार नाही हा जो निर्धार केला तो निर्धार आता या ठिकाणी सर्वांना करण्यासाठी विपश्यना, आता विपश्यनेचं संपूर्ण देशभर नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात आता सुरू झालेलं आहे. द्वितीय बुद्ध शासन आता सुरू झालेलं आहे आणि या द्वितीय बुद्ध शासनात आता या विपश्यनेच्या मार्गानेच खऱ्या बुद्धाचं स्वरूप, खरा बुद्ध आपल्याला लक्षात येईल. आणि ही जाणीव जागृती व्हावी म्हणून खंडाळा तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती, खंडाळा तालुका खंडाळा तालुका भारतीय बौद्ध महासभा आणि दर रविवारी चला बुद्ध विहारी, दर रविवारी चला बुद्ध विहारी हा एक अनोखा उपक्रम शिरवळ या ठिकाणी संजय जाधव आणि सर्व सहकारी मोठ्या निष्ठेने राबवत आहेत. आणि त्यातून आता सर्व लोक तिथे येत आहेत त्या विहारामध्ये आणि त्यांना कळायला लागलेलं आहे की अरे बुद्ध ही व्यक्ती नाही, बुद्ध हा एक संप्रदाय नाही, तर बुद्ध हा अवघ्या मानवाला शुद्ध करणारा, विकारातून मुक्त करणारा हा धम्म आहे. आणि त्यालाच आता जाळ्यात सर्वजण अडकवून काम करतायत. बुद्धाच्या विचारांना पायाखाली घेऊन राज्य करणाऱ्यांना आता यापुढे राज्य करता येणार नाही ही भावना आता दृढ झालेली आहे. म्हणून सर्व लोक आता विश्वातील या दिशेनं वाटचाल करतायत आणि आमची खात्री आहे की हाच बुद्धाचा विचार, हाच बुद्धगयेचा असणारा विचार आपल्याला या शांतीच्या दिशेनं खरी क्रांती घडवून खऱ्या बुद्धमय राज्य होईल आणि या देशावर जे अखंड 1200 वर्ष बुद्धाचं राज्य होतं, ते बुद्धाचं राज्य या देशावर पुन्हा येईल आणि तो यावं अशी आता सर्वांची धारणा सुरू झालेली आहे. फक्त एकच अपेक्षा आहे की या बुद्धगया या ठिकाणी महाबोधी विहाराच्या ठिकाणी जे कर्मकांड सुरू आहे ते तो बीटी ऍक्ट रद्द करून त्या कर्मकांडाला पायबंद घालावा आणि बुद्धाच्या विचाराप्रमाणे खरी करुणामय शांती प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं आता एवढ्या मोठ्या प्रमाणात विश्व एकवटायला लागलेलं आहे. बुद्धाच्या शिवाय पर्याय नाही अशी भावना सर्वांची झालेली आहे. आणि बाबासाहेबांनी काठमांडूला तेच भाषण केलं होतं, आम्हाला आता काय हवं आहे? आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवं. आता सगळं जगच बुद्ध युद्धानं पेटायला लागलेलं आहे आणि या ठिकाणी आता बुद्धाचा शिवाय पर्याय नाही अशी भावना विश्वास झाल्यामुळे ही क्रांती यशस्वी व्हायला आता वेळ लागणार नाही अशी आमची धारणा आहे. म्हणून आम्ही सर्वजण त्याच्याशी एका दिलानं शुद्ध मनानं ही क्रांती यशस्वी करण्यासाठी आम्ही योगदान देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या योगदानातूनच खऱ्या अर्थाने या महामानवांना अभिवादन ठरेल अशी आमची धारणा आहे आणि त्या भावनेनं आम्ही या चवदार तळ्यावर आलेलो आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा? काय म्हणले? सगळे ट्रस्टी. हा.
कोणत्याही धर्माचे धर्मगुरू हे त्याच धर्माचे अनुयायी असतात किंवा त्याच धर्माचे लोक असतात. मशिदीमध्ये जर गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी जे मुलानी किंवा शेख सुन्नी काय जे असतील ते त्यांना मुसलमान असतील. ख्रिश्चनांच्याकडे गेलात तर पादरी असतात, ते ख्रिश्चन असतात, किंवा शिखांच्याकडे गेलात तर तुम्हाला ते शीख जे आहे धर्मगुरू ते शिखांचे असतात. या कुठल्याही धर्माचे धर्मगुरू ही त्या त्या धर्माचे असतात, परंतु या आमच्या 1949च्या बीटी ऍक्ट प्रमाणे आम्हाला महाबोधी महाविहार या ठिकाणी 4 बौद्ध, 4 इतर हिंदू, मात्र ते पुराण वाचणारे असे हिंदू आहेत आणि एक कलेक्टर असे मिळून 9 ट्रस्टी आहेत. या सगळ्या विश्वस्तांच्या मधून जर कुठला निर्णय घ्यायचा झाला तर तो आमच्या बाजूने होत नाही, कारण 5 एका बाजूला जातात, 4 एका बाजूला जातात, तो आमचा निर्णय होत नाही. बाहेरच्या देशातून जी काही मदत मिळते ती मदत प्रत्यक्षात आमच्या धर्मासाठी मिळते की नाही मिळत हे आम्हाला समजून येत नाही. त्याच्यासाठी आणि आम्हाला आमच्या धर्माचा विकास करण्यासाठी या ठिकाणी बौद्धविहार जे आहे, महाबोधी बौद्धविहार या ठिकाणी आमचे सगळे ट्रस्टी असावे आणि यासाठी खंडाळा तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दर रविवारी चला बुद्धविहारी आणि खंडाळा तालुका भारतीय बौद्ध महासभा यांनी आता गावखेड्यापासून ही सुरुवात केलेली आहे आणि हा जो ज्वालामुखी आहे हा भडकलेला आहे आणि तो आता थांबणार नाही. आम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन या मागणीचा प्रत्येकांना समजून सांगून त्या मोठ्यात मोठा ज्वालामुखी कसा होईल आणि मोठ्यात मोठं हे आंदोलन कसं होईल याचा जास्त विचार करू आणि शेवट आमचा जोपर्यंत हे विहार आमच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हा निर्धार आहे की आमचा हा लढा चालू राहील. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो.
गौतम बुद्धांचा.
विजय असो.
महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा,
मुक्त करा, मुक्त करा.
महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
1949चा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.